त्यांनी माझ्याऐवजी दुसऱ्या माणसाला मदत केली, समोरच्याचा काहीच फरक पडत नाही, तो तुम्हाला मानणार पण नाही. तो म्हणे मी माझ्या ताकदीवर निवडून आलो. पण लक्षात ठेवजा, तुम्ही जरी गुपचूप त्याला मदत केली तरी गुलाबराव पाटलाच्या घरी पहिले फटाके फुटणार नाही, पहिले तुमच्या घराच्या समोर फटाके फुटतील याचा विचार करा. गुलाबराव पाटील पडल्यानंतर सगळ्यात शेवटी त्याच्या घराच्या समोर फटाके फुटतात. तशी ताकद नाही कोणा माईच्या लालची आपल्या घरासमोर फटाके फोडायचे. आएगा तो वापस नाही जाएगा. पण तुमच्या घराच्या समोर मी पडल्यानंतर सगळ्यात पहिले फटाके फुटणार याचा विचार करा. साधं गणित लावा. मागच्या वेळेस अत्तरदे आपल्या विरुद्ध उभे होते. अत्तरदेंना मते होते पंचावन्न हजार, पुष्पाताईंना राष्ट्रवादीचे मत होते सतरा हजार, आपल्याला मत होते एक लाख सात हजार. हिसाब करवा लो, एक लाख बासष्ट हजार, बरोबर. त्यावेळेस बीजेपी आपल्या डायरेक्ट झाडून झुडून विरुद्ध होती. आई शपथ सांगा, आपल्या बरोबर होती? थोडेफार लालचंद भाऊ वगैरे काही कार्यकर्ते होते, हे काही थोडेफार होते. आता परिस्थिती अशी आहे की ऐंशी टक्केच्या वरती बीजेपी आपल्या बरोबर आहे. त्या पंचावन्न मधून चाळीसच पकडा आपण. एक सात तर तुमची पक्की डिपॉझिट, त्यात म्हणजे सात उडाई द्या, सत्तावीस गायब, एक तर पक्का, त्यासना चाळीस दिले, एक चाळीस सत्तावीस सतरा मटाक द्या, हम्म करा हिसाब, चौवेचाळीस विरुद्ध एक चाळीस, चौवेचाळीस विरुद्ध एक चाळीस. गणित कुठे बी फिरवा, पृथ्वी गोल आहे, फक्त तुम्ही ठिकाण्यावर राहा, तुम्ही ठिकाण्यावर राहा. आपलाच माणूस आपला माणूस, आप्पाई घ्या आप्पाई घ्या, येऊ देणार आहे. तो गावात आल्याबरोबर दुसरा त्यांचा माणूस बोलत नाही, ढोकरा पाहिले आता येईन ना, दोन महिना येईन ना, मी पाच वरी झाला हिरा कधी बोलणार नाही, तुम्ही घ्या ही घ्या, तुम्हीच प्रचार करताय, घेणं नाही देणं नाही. आपण आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराला चुकीचं बोलू नका, शरद पवार साहेबांवर टीका करू नका, आपली ती लायकी नाही, ती आपली लायकी नाही. आपली लायकी कोण? संजय राऊत, अपना माल है वो. उद्धव ठाकरेंवर मी कधीच टीका करत नाही, कधीच नाही करत. आपण बघा, आपली ती लायकी नाहीये. ते बोलतील शिंदे साहेब, देवेंद्रजी बोलतील, ती माझी लायकी नाहीये. शरद पवारांवर टीका करण्या एवढा मोठा माणूस मी झालेलो नाहीये. मी माझ्या लेवलच्या माणसाबरोबर टीका केली पाहिजे असा विचार करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तू ग्रामपंचायत मध्ये निवडून आला नाही पण शरद पवारवर बोलतो, ही गोष्ट पण चुकीची आहे. आपण आपलं दुकान सांभाळा, तो पाळतीत राहतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.